जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी जयश्री. तर जयश्री परत काय करते, पत्तागोबीला पाणी भरायचं आहे आज. इकडं बघा भेंडीला पाणी भरून झालेलं आहे. हे रात्री भरलं आहेत, आता दिवसाचा क्या असल्यामुळं इकडं. आणि इकडे ही फुलकोबी आणि टमाटर पण आमचे बघा तुम्ही एकदम मस्त आहे, आहे की नाही.
आणि धावत पळत आता मी चालले शेतामध्ये. तर का बरं, तर आपल्या भाजी काढायची आहेत आणि भाजी अगदी माऊ लुसलुसीत आलेली आहेत, अगदी देवाने खावाशी.
पाणी मस्त वाटतं का, पाणी गरम म्हणजे आज पाणी येणार आहे, पाणी थंड नाही आहे.
आणि पाण्यातनं मला फार आवड जायला, कुठेही असं पाणी थांबल्याशिवाय मला चैनच मिळत नाही.
त्याच्यावरून ओळखायचं की पाऊस येणार आहे का नाही. म्हणजे पाणी गरम लागलं का थांबायचं.
हे तर आपल्याला क्रॉस करायचं होतं, तर चला जाऊया आता शेतामध्ये.
वातावरण असं असताना पण
आणि इथं भाजी वाहायचं काम सुरू होतं, तर आपण एकदा हिला तिकडं नेऊन टाकूया सावलीमध्ये, कारण लगेच सुकती भाजी, थोडं जरी ऊन लागलं.
असते
आणि ऊन लागलेली भाजी किती पण पाण्यात डुबवली ती ती वापस परत चांगली होत नाही, तिला फेकूनच द्यावं लागतं मग. त्यामुळं लगेच थोड्या थोड्याच आम्ही एकत्र करून तिला झाकून ठेवत असतो. आणि मग ती सुकली जरी पण झाकलेली असली तर पाण्यात छान राहते. आणि ह्या शेकड्याने देतात, साठ रुपये शेकडा दिला जातो काढणाऱ्यांना. आणि मग आम्ही मोजून घेतो, कधी आम्ही पण काढतो वेळ मिळाला तर. तर अशा पद्धतीने आमचं काम सुरू असतं. आणि शक्यतो का काढूनच घ्यावा लागते ती, कारण एवढं आवरत नाही. तिला धुवावं पण लागतं, तिला मोजावं पण लागतं. पुन्हा रात्री सुकल्यानंतर धुतलेली भाजी पुन्हा गाठोडे बांधावं लागतात.
भारी ना भाजी. फक्त सतरा रुपये अठरा रुपयाला
ती आता मी मोजून घेते आणि मोजून झाल्यानंतर हिला हौदाकडं घेऊन चाललो आहे धुवायला.
धुवायला चांगली मेहनत तिला, बाकी काय नाही.
आणि आत्ताच धुवायचे नाही आहेत, कारण आतापासून फक्त गोळा करून ठेवायचे आहेत.
साड्या किती भारी कामात गेली बघा, वापरून वापरून परत आता साड्या मेथी भाजी.
दुपारी जेवणं पण बाकी आहेत अजून सगळ्यांचे. तर चला हिला घेऊन जाऊया. एकाचं काम नाही आहे, दोघंजणं आणि मिळून केलं तर अगदी सोपं.
चला
आता ती जड झालं आहेत, आता दोघंजणं मिळून घेऊन जाऊया तिकडं.
मेथीची भाजी खाऊन ताकद येईल. किती
आणि काम आवरलं की मग मेथी उपटायची पण असती. तर मी म्हटलं ना, मेथी एकदम मऊ लुसलुसीत रेन हरवे रेन पाईपवर टाकलेली आहे, त्यामुळं भाजी अगदी छान आली आहे. उपटायला पण सोपी जाती. पण आमच्या शेतामध्ये इतके दगड आहेत ना ह्या, तर जेव्हा उपटायला लागतो तर पूर्ण हात सोलल्या जातात, कारण भाजी घेताना ते जमिनीला घासले जातात आणि जमिनीला माती नाही आहे तर अगदी खुंखार दगड आहेत. त्यामुळं चपला बुटं आमचे पाण्यात पण चालतात, पावसात पण चालतात आणि रोज शेतात पाणी भरताना पण चालतात.
तर आता गड्ड्या बांधून घ्यायच्या आहेत अशा.
टाक मारा
आणि ह्या तर एवढ्या एक्सपर्ट आहेत, बाजूच्या गावाकडे राहतात, त्यांना घेऊन येतो, परत नेऊन सोडतो. आणि एवढा फास्ट बघा त्यांचा हात रप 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 काढतात. आणि त्यांच्या मागं आम्ही फक्त गोळा करायलाच मज्जा येते, कारण भरपूर भाजी काढतात त्या. आणि अजून दोन चार जण असले की दोन चार जण मागं लागतात. म्हणजे फॅक्टरी असते ना, अगदी तसंच काम आहे, एकाचं एक पॅकिंग, एकाचं प्रोडक्शन असं, तर त्या पद्धतीनं करत असतो आम्ही काम. आणि मिळून केलं तर ते लवकर आणि व्यवस्थित वेळेवर होतं.
त्याला भूक नाही लागत एवढी भाजी पाहिल्यावर. मग कारण शंभर भाजी झाली म्हणजे साठ रुपये फिक्स, मग कशाला भूक लागत, रात्री डबल जेवायचं.
आम्ही जेवण नाही करत दुसऱ्या घाल गेल्यावर ताई वरडून
कुठून आल्या तुम्ही? बघा वरुडून वडख्यात भाजी काढायला. किती वाजता आल्या त्या?
दहा वाजले
आणि जायचं किती वाजता?
भाजी झाली चाललो.
कसं जाणार, नेऊन सोडा लागेल.
हा झाली ना
आज तुम्हाला नुसते भाजीच वायाला ठेवायचे,
तुम्हाला भाकर नाही खाऊ द्यायची आज. <laughs> त्याला लागली भुका.
उलटच झालं मग.
तुम्हाला दिवसभर काढा लावा लागत नाही
है ना? आम्ही काढत नाही का? काय गाणीत सांग बरं यांना.
दिवसभर.
पावसात काढली आम्ही, ती बी ना अशी एक एक भाजी उपटून.
वंदना व्हिडिओ बनून राहिला त्या पोरासारखा आपला आज.
हा. बरं आहे ना, तुम्ही पण फेमस होसाल ना त्यांच्यावर.
त्या पोरानं कसं केलं आपला व्हिडिओ भाजी काढताना.
तुम्ही लय फेमस भाजी काढायला म्हणून करतो तुम्ही. आज हिला भाव सोळा सतरा रुपये, तर इतकी मजा येते काढायला. जेव्हा तिचा एक रुपये दोन रुपये भाव होता ना, एवढी चांगली भाजी होती, तुम्हाला सगळ्याला माहिती आहे आपली रेन हार्वेस्टिंगवरच होती ती पण. पण तिला असा इंटरेस्टच येत नव्हता काढायला, पण तरी आम्ही काढलीच सगळी, सोडली काहीच नाही. आता तर लय भाज्या टाकलेल्या आपण. काय आता बंद. किती छान भाजी बघा, जशी देवान खावा काय
आईला फुलाला लावात गेल्यावर ती ताजी ताजी फुट ती भारी.
ती सांगायचं कामच नाही आम्हाला.
आता आई.
मस्त खुडून फ्रेश फ्रेश
आणि इतकी ताजी ताजी छान भाजी आहे की नाही की लगे असं वाटतंय जेवताना इथंच खाव.
झाली, चल.
हा ना अनिता, एक नंबर भाजी आहे. आणि तिला भाव असल्यामुळे लय मजा येते. भाव नसला ना मग लगे वैतागच येत, वजे उचलू उचलू.
आता घेऊ ते.
रेडी.
अगं किती छान आहे. हे चालला का? काढू का मग मी बी?
<laughs>
मग तर तुम्हाला भाजत नाही संध्याकाळी, मी जाणार आता.
द्या इकडं, जा आता तुम्ही. ज्याला भूक लागली त्यांना जेवण या आता. ते काही कोणाचं वाट बघण्यासारखे दिसत नाही.
तुमच्या जुड्या हातात घ्या मोजून.
लाईट गेल्यामुळं आम्ही इकडं आलो. मस्त भाजी बघा, पूर्ण वावर खचाखच भरलेलं आहे. रेन पाईपवरची भाजी आहे आणि अगदी सतरा अठरा रुपयाला जुडी चालली आहे शेकडा. मजा येते की नाही अशी. असं मार्केट तुम्हाला भेटणार, तुम्ही फक्त दम धरून करा. कधी कमी जाणार, कधी डाऊन होणार, कधी खूप चांगलं होणार, कधी मडियम मीडियम असणार, कधी असं नुकसान होणार. बघा गरमी आणि हे जास्त चालू आहे, थंडी दिवसभर गरमी आणि रात्री थंडी, तर त्यामुळं काय झालंय, भाजी कशी झाली दाखवते. असं नुकसान पण होतं. हे बघा चांगलं वावर किती मोठी बसली आहे इकडची, पण ही छान आहे. मेथी काढल्यानंतर दुपारचा ब्रेक. <laughs> दुपारच्या ब्रेकमध्ये काय आणली भाजी सारखा मामी <laughs> सांगा.
गोबी.
गोबी लावायची, गोबी काढायची, गोबी निंदायची, गोबी पाणी भरायची, गोबी खायची बी गोबीच. काय तुम्हाला जेवायचं नाही का? मग करा ना, बसा ना सुरू. लंच ब्रेक आहे बरं का आमचा, ऑफिस टाइम हा. मी मुरघास भारी केलं तुम्ही पण. चला.
याला काही झालं नाही का? पाऊसच नाही तेव्हापासून.
आणि मी नेहमी म्हणायची आमच्या विहिरीला कधी गच्च पाणी भरण भरण, आता भरल्या बघा भारी एक नंबर. नाहीतर असं वाकून बघितलं तरी पाणी दिसत नव्हतं, अशी कंडिशन आली होती. पण आता नदीला पाणी म्हणजे आमच्या विहिरीला फिक्स पाणी.
आणि इकडं आमचं शेततळं पण आहे, तर त्या शेततळ्याला बघितल्याशिवाय मला चैन पडत नाही, तर तिकडे एक चक्कर मारूया आता. आणि जाता जाता
वाव, मला स्विमिंग करता यायला पाहिजे होत्या. किती मस्त दिसते बघ ना, शेवळं येत.
भरपूर भरलं रे, किती खोल आहे ते. छान आहे. आता आम्हाला पाण्याची कमीच नाही, आमचं शेततळं एकच नंबर. हा काय.
ते काय ते कोणते पक्षी येते ते खाऊन जाते त्याच्यातून, त्याला मग वरून ते.
आणि आमचं स्वप्न होतं की आमच्या शेतामध्ये शेततळं असावं असावं, पण जमीन कमी असल्यामुळं आम्ही हा डिसिजन घेत नव्हतो, कारण अर्धा एकर वावर गुतन असं वाटायचं. पण हे गुंतलेलं वावरच तुमचं असलेली पाच एकर जमीन बागायत करतं, परवडतं की नाही? त्यामुळं तुम्ही पण शेततळ्याचा विचार करू शकता. त्याला सरकारी काही मदत होते, त्यामुळं तुम्ही असा डिसिजन घ्या आणि भरभरून पाणी ठेवा सोबत, म्हणजे आपलं शेतामध्ये आपलं काम वर्षभर चालतं. मागच्या उ आमच्या जवळपास पाच सहा महिने आमच्याकडं काहीच काम नव्हतं, कारण उन्हाळा लागला तर आमच्याकडं पाण्याचा थेंब नव्हता, ढेकळच होते नुसते. मी दाखवले होते, तुम्ही बरेच जण म्हणायचे ताई व्हिडिओ येत नाही, काय येत नाही, का पाणीच नव्हतं. आणि नंतर माझा मोबाईल खराब झाला, म्हणजे अजून लांबला डिस्टन्स झाला. तर असं. आणि कसं वाटलं आमचं शेत तळं? मी नेहमी म्हणत असते आमचं शेत, आमचं शेत, आता आमचं शेत तळं. मी इथं याला लॉक केलेलं होतं, ते येऊच देत नव्हते, पण आज दादा योगेश बाहेर आहे, मी आणि त्या गपचित आलोय, सांगू नका कोणाला. Bye bye. भारी वाटतंय रे. चाल इथून खाली, हळूहळू बंद कर. माझी सगळ्यात आवडती भाजी आंबाड्याची, आणि बाजरी घालून बरं का, अशी भारी बाजरी आणि कांदा आणि अर्धवट शेंगदाणे, अशी छान लागते, एकच नंबर है ना. तिकडं पण एक झाड छान आहे खाली भेंडीचं तिथं
आणि आता सगळं काम आवरून आपण जाऊया घराकडे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा, चॅनलवर पहिल्या वेळेस आला असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत राधे राधे.
शेंगा. हे आपण.